यंदाच्या नोबेल शांती पुरस्काराच्या शर्यतीत कोण असेल ते असेल, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प मात्र नक्की आहे. कारण ट्रम्प साहेबांनी आज त्यांच्या ट्रुथ सोशलवर एक उपहासात्मक पोस्ट टाकली आणि नोबेल पुरस्कार समितीवरच थेट निशाणा साधलेला आहे.
मला नोबेल शांती पुरस्कार मिळणार नाही. भारत पाकिस्तान यांच्यातलं युद्ध रोखल्याबद्दल मला नोबेल शांती पुरस्कार मिळणार नाही. हो, मला नोबेल शांती पुरस्कार मिळणार नाही. इजिप्त आणि इथिओपियामध्ये शांतता प्रस्थापित केल्याबद्दल मला नोबेल शांती पुरस्कार मिळणार नाही. मला नोबेल शांती पुरस्कार मिळणार नाही. सर्बिया आणि कोसोवो यांच्यातलं युद्ध थांबवल्याबद्दल मला नोबेल शांती पुरस्कार मिळणार नाही. नाही, मला नोबेल शांती पुरस्कार मिळणारच नाही. पण लोकांना माहिती आहे, मला शांतता हवी आहे.
कविता रूपी पोस्टद्वारे डोनाल्ड ट्रम्प यांनी नोबेल पुरस्कार समितीवर निशाणा साधला. इस्रायल इराण यांच्यातील युद्धामध्ये थेट हस्तक्षेप करण्याबाबत दोन आठवड्यानंतर विचार करू असं ट्रम्प यांनी घोषित केलं.
I think he would like to be able to get the Nobel Peace Prize.
मला वाटतं त्यांना नोबेल शांती पुरस्कार मिळवायचा असेल तर त्यांना इराण Israel यांच्यातील थेट युद्धात अमेरिका उतरून चालणार नाहीये.
And he knows full well that if he gets into a war with Iran and moves to the offensive, there is no way that he's going to get the Nobel Peace Prize.
America थेट युद्धात उतरली तर ट्रम्प यांना शांती पुरस्कार मिळणं जवळपास अशक्य होईल.
दुसरीकडे उंदराला मांजराची साक्ष या न्यायानं पाकिस्तान मात्र डोनाल्ड ट्रम्प यांच्या नोबेल पुरस्कारासाठी झटतोय. ऑपरेशन सिंदूरच्या तडाख्यानंतर वठणीवर आल्याचं दाखवताना पाकिस्तानची दमछाक होते. त्यांचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी ट्रम्प साहेबच नोबेल शांती पुरस्काराचे मानकरी ठरावेत अशी पाकिस्तानची इच्छा असल्याचं म्हटलंय.
त्यांना असं वाटतं आणि त्याच्यात काही गोष्टीत तथ्य आहे की ओबामा यांना ज्या परिस्थितीत नोबेल पारितोषिक मिळालं, म्हणजे ओबामांनी कोणतंही युद्ध थांबवलं नाही, अमेरिकेचे सैन्य माघारी घेतलं नाही, पण जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्या काळात अमेरिकेने जी युद्धखोरी केली होती त्याच्यात एक शांततेचा संदेश ओबामांनी आपण अध्यक्ष झाल्यावर दिला होता. तुलनेत डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या पहिल्या टर्ममध्ये अरब देशांचे आणि इस्रायलचे शांततापूर्ण संबंध व्हावेत यासाठी काही पावलं उचलली होती आणि आत्ता त्यांना असं वाटतंय की अगदी भारत पाकिस्तानचं युद्ध असो किंवा आफ्रिकेमध्ये अनेक देशांमधले जे संघर्ष किंवा त्याच्यामध्ये जे तिथला जो तणाव असेल तो दूर करण्यात आपण काहीतरी भूमिका बजावलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला शांतता पारितोषिक मिळायला पाहिजे, कारण आपलं योगदान ओबामापेक्षा जास्त आहे. आणि त्यामुळे त्याच्याबद्दल त्यांनी वेगवेगळ्या समाज माध्यमांवर मुलाखतीमध्ये आपली भूमिका व्यक्त केलेली आहे. अर्थातच डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका आज एक असते, उद्या दुसरी असते आणि त्यामुळे त्याला किती गांभीर्याने घ्यायचं हा ज्याच्या त्याच्या सोयीचा प्रश्न आहे.
दुसऱ्या टर्मचे सहा महिने होत आले. अमेरिकेला ग्रेट बनवण्याचा टेंभा मिरवत ट्रम्प साहेब सत्तेत आले, पण सहा महिन्यात ना त्यांच्या काही हाती आलंय ना अमेरिकेच्या. आता त्यांना आशा आहे नोबेलची. बघूया इथे तरी यश मिळतंय का. Bureau report, N D T V Marathi.